नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA शहरामध्ये rotary club of Vita city यांच्या वतीने गरजू अपंग बांधवांसाठी मोफत कृत्रिम हातपाय वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 1 या वेळेत श्री चौंडेश्वरी मंदिर, लेंगरे रोड, VITA येथे हे शिबिर होणार आहे. या शिबिरामध्ये उपस्थित राहणाऱ्या अपंग व्यक्तींच्या हातपायांचे अचूक मोजमाप घेण्यात येणार असून त्या मापानुसार 30 दिवसामध्ये आधुनिक फायबर तंत्रज्ञानातून हलके, टिकाऊ आणि वापरण्यास सोपे असे कृत्रिम अवयव बनवून प्रत्यक्ष बसवण्यात येणार आहेत. या उपक्रमांचा उद्देश गरजू व्यक्तींना स्वावलंबी बनवणं, त्यांचा आत्मविश्वास पुन्हा उभं करणं आणि समाजात सन्मानाने जगण्याची संधी देणं हा आहे. या सामाजिक उपक्रमासाठी rotary club of Ichalkaranji textile city आणि साधू वासवानी मिशन पुणे यांचे सहकार्य लाभले असून VITA रोटरी परिवाराने VITA तसेच SANGLI, खानापूर, तासगाव, ATPADI, कडेगाव, पलूस, जत आणि कवठे महांकाळ परिसरात ही माहिती पोहोचवण्याचं नियोजन केलंय. शिबिरासाठी नोंदणी अनिवार्य असून इच्छुकांनी खालील ठिकाणी नावनोंदणी करावी. VITA यंत्रमाग 9890499247, रुद्राप्पा जंगम ज्वेलर्स 9890204988, सागर म्हेत्रे 9922100812, सुरभी कम्प्युटर्स 9923274054, सिद्धार्थ मेडिकल्स 9922100812, प्राजक्त मेडिकल्स 9923269090, रोहित दिवटे 9890204988, गजानन medicals 9270520266. Rotary club of Vita सिटीचे अध्यक्ष सचिन आबदर, सचिव सागर म्हेत्रे, प्रसिद्धी विभाग किरण ताळेकर यांच्यासह VITA रोटरी परिवाराने कोणीही गरजू वंचित राहू नये असे आवाहन करत या उपक्रमाला अधिकाधिक लोकांनी सहकार्य करावे असे आवाहन केलंय. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.